नमस्कार, मीनाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खूप दिवसांनी भेटतोय आपण, कारणच तसं होतं. पण म्हटलं आता आत्ता खंड नाही पडणार, लागोपाठ एक एक छान रेसिपी तुम्हाला दाखवत राहणार, चटकन पटकन होणार रेसिपी आणि आहे त्या घरातल्या साहित्यात. आताही मी तशीच तुम्हाला फार सोपी रेसिपी दाखवणार आहे. आता काय सणांचे दिवस आहेत, लगेच सगळे सण वटपौर्णिमेनंतर सुरू होतात, एका पाठोपाठ एक सण येतात, मग मग चांगलं चांगलं करून दाखवणार. आता आषाढी एकादशी येते, वातावरण खूप छान आहे, म्हटलं चला उपवासाचंच काहीतरी करून दाखवूया. हा उपवासाचे साबुदाणे वडे एकदा केलेत, ते नक्कीच बघा तुम्ही. आता मी मात्र फार चांगला पदार्थ करून दाखवते. आपल्याला मसाला डोसा सगळ्यांनाच आवडतो, मग का नाही उपवासाचा मसाला डोसा खायचा? चला तर मग उपवासाचा मसाला डोसा दाखवते आज. उपवासाचा मसाला डोसा करतोय म्हणजे उपवासाला जे खाल्लं जातं त्याचाच आपण करणार आहोत, बरोबर? त्यासाठी लागणार आहे वरीचे तांदूळ. ते मी घेतले अर्धा वाटी, बरोबर त्याच्या अर्धाच साबुदाणा घ्यायचा, म्हणजे अर्धी वाटी, त्याचे जे म्हणजे वन फोर्थ म्हणतात तो साबुदाणा आपण एक चार पाच मिनिटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचा त्याला चांगला, म्हणजे छानपैकी असा खडखडीत मोकळा होतो. दोन टेबलस्पून दही घ्यायचं, नंतर आलं थोडंसं, म्हणजे जास्त आलं टाकलं तर कडवट होतं, तर थोडंसंच आलं टाका. तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच टाका, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला जसं तिखट टाक पाहिजे असेल हिरवी मिरची टाकायची. हे सगळे पेस्ट झाल्यानंतर त्यात टाकायची कोथिंबीर, जिरं, मिरपूड, चवीपुरतं मीठ आणि एक बटाटा मी हे उकडून घेतलेले आहे, त्यातला एक बटाटा मी यात वापरणार आहे पेस्टमध्ये. हे आपण बॅटर तयार करून घेतलेले आहे, म्हणजे मिक्सचर सगळं आपण वरीचे तांदूळ, साबुदाणा, जे काय मी तुम्हाला सगळं सांगितलं, बटाटा त्यात टाकलेला आपण एक ते करून घेतलेलं, आणि आपण त्याला एक पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. आणि आता मी मसाला डोसा तुम्हाला सांगितला म्हणजे त्याला बटाट्याची भाजी आपण करणारच. ते चार बटाटे ठेवले होते ना, ते बटाट्याची भाजी करण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आणि आपण टाकतोय तूप. तुपाने ही भाजी इतकी छान लागते ना, एक दोन चमचे तूप टाकायचं. आपण फक्त जिऱ्याचीच फोडणी टाकणार आहे. गॅस कमी करायचा.
थोडंसं तिखट चालेल आपल्याला. त्यात असे बटाटे कुस्करून टाकायचे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं असं. आणि थोडं मीठ चवीपुरतं. ही अशी भाजी खूप छान लागते आणि किती कमी साहित्य आहे बघायच्यात, फक्त जिरा आणि मिरची. भाजी झालेली आपली. पंधरा मिनिटं झाली आपली हे, तेवढ्यात आपण भाजी तयार करून घेतली. हे असं सरसरीत करायचं आणि आपण आता टाकतोय त्यात चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, जिरं आणि काळी मिरची, कुटलेली काळी मिरची, छान असं मिक्स करून घ्यायचं. बरं, एकही थेंब थेंब आपण तेलाचा टाकत नाहीये ह्याच्यावर. हे करण्या अगोदर पॅन मात्र छान तापलेलं असलं पाहिजे, अगदी मोठ्या गॅसवरच. आणि असं हे अगदी मध्यम गॅसवरच हे करायचं, म्हणजे छान खरपूस येतो.
आणि बघा तुम्हाला कळतंय कडा कशा सुटत चालल्यात. बरं, हे बॅटरमध्ये पाणी टाकताना मात्र अगदी बेताबेताने टाकत जायचं, म्हणजे सरसरीत होईल. एकदम पाणी नाही टाकायचं त्याच्यात. छान सुटलेलं आहे. थोडं अजून खरपूस करूया आपण त्याला. वाह, आपला चटकन पटकन हा उपवासाचा मसाला डोसा तयार झालेला आहे. खूप भारी लागतो, तुम्हीही करून बघा. पण त्यासाठी माझं मीनाज किचन हे यूट्यूब चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.